आंब्याचा सीझन आहे आणि ही मिठाई आपण घरी केली नाही असं होऊ शकत नाही. अगदी हे नारळ आंबा नारळ लाडू तुम्ही बघू शकतात किती सुरेख दिसत आहेत ना, याचा रंगसुद्धा अप्रतिम आलेला आहे. तोही कुठलाही रंग न वापरता अगदी नैसर्गिकरित्या आंबा नारळ लाडू कसे करायचे कुठलाही प्रिझर्वेटिव्ह न वापरता अगदी खुसखुशीत जिभेवर विरघळणारे आंबा नारळाचे लाडू अगदी खुसखुशीत मध्ये दाटणारही नाहीत आणि योग्य प्रमाणामध्ये हे लाडू घरी कसे करायचे हे आज आपण बघणार आहोत. चला तर मग बघूया कसे करायचे. हाय, हॅलो, नमस्ते. From Indian Kitchen मध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत नारळ आंबा लाडू आणि याकरता आपल्याला इथे लागणार आहे आंब्याचा पल्प. त्यासाठी आपण इथे हापूस आंबा घेतलेला आहे. तुम्हाला जो मार्केटमध्ये तुमच्या इथे अवेलेबल होईल तो आंबा तुम्ही इथे वापरू शकतात. फक्त एवढंच होतं की आंब्याच्या गोडीवर आपल्याला साखरेचं प्रमाण ठरवावं लागतं आणि हापूस कसं छान चवीलाही आणि गोडीलाही छान असतो, त्यामुळे शक्यतो हापूस वापरला तर छान. आता हापूस आपल्याला इथे चिर आंबा आपल्याला इथे असा चिरून घ्यायचा आहे जेणेकरून त्याचा पल्प काढायला आपल्याला सोपं होईल. तर हा आपला पारंपरिक पदार्थ असल्यामुळे अगदी कमी साहित्यात आणि घरच्या साहित्यात आपल्याला हा करता येतो. आता आपण जो पल्प काढून घेणार आहोत तो याकरता काढायचा म्हणजे मिक्सरला याकरता फिरवून घ्यायचा आहे की जेणेकरून आंब्यात जर काही रेषा वगैरे असतील तर त्या एकसारख्या आपला आंब्याचा पल्प जो आहे तो एकसारखा होतो. आता इथे आपण घेतलेलं आहे ओलं नारळ. हे तुम्ही खवून घेतलं तरीही चालेल किंवा मिक्सरला आपण या पद्धतीने बारीक करून घेणार आहोत. आपण ही पारंपरिक पद्धतीने करतो आहोत म्हणून इथे ओला नारळ वापरलेला आहे. या याऐवजी तुम्ही इथे डेसिकेट डेसिकेटेड कोकोनटही वापरू शकतात किंवा आपलं जे खोबरं असतं ते किसून घ्यायचं आणि असं मिक्सरला फिरवून घेतलं की त्याचा बारीक असा खव तयार होतो आणि तो आपण इथे वापरू शकतो. आपण हे जे नारळ घेतलेलं आहे यात पाणी असतं, त्यामुळे यातलं जे मॉइश्चर आहे हे आपल्याला काढून टाकायचं आहे. म्हणजे आपले जे लाडू असतात ना ते टिकतात व्यवस्थित आणि असे पानसट होत नाहीत, पाण्यामुळे खराब होण्याचीही शक्यता असते. त्यामुळे आता आपल्याला हे हा जो खव आपण करून घेतलेला आहे, नारळ जे बारीक करून घेतलेला आहे, हे एका पॅनमध्ये टाकून याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आपल्याला याला मंद आचेवर परतवायचं आहे जेणेकरून याचा रंग बदलणार नाही पण यातलं पाणी निघून जाईल. अगदी सुरुवातीला टाकलं ना की हे चटचट आवाज करत उडतं आणि जसं जसं याचा तो आवाज होणं बंद होतं ना समजायचं यातलं पाणी संपत आलेलं आहे आणि हे अगदी असं मोकळं मोकळंही व्हायला लागतं. आता आपण लो फ्लेमवर खोबरं तिकडे करायला ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण इथे आंब्याचा पल्प तयार करून घेऊया. तर हे एक सगळं आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात आपण हा चिरलेला आंबा सगळा काढून घेऊया आणि यामध्ये आता आपल्याला टाकायची आहे साखर. साखर इथे मी दोन टेबलस्पून घेतलेली आहे. एक आंबा म्हणजे मापाने जर ठरवलं तर एक मोठा आंबा आहे किंवा जर कपाने बघितलं तर हा एक कप आंबा आहे आणि यामध्ये आपण साधारण दोन टेबलस्पून साखर टाकलेली आहे. आपला आंबा गोड आहे त्यामुळे साखरेचं प्रमाण मी इथे थोडं कमी वापरलेलं आहे. आणि यामध्ये टाकलेली आहे हिरवी वेलचीचे दाणे. हे मिक्सरमध्येच आपण टाकून घेऊया म्हणजे याची छान पूड त्याच्याबरोबरच बारीक होऊन जातात ते. इथे तुम्ही बघू शकता आपलं खोबरं छान कोरडं झालेलं आहे. आता आपण हे जे बारीक करून घेतलेलं आहे ते यामध्ये काढून घेऊया. आणि आता खोबरं आणि आंब्याचा जो आपला हा गर आहे हे आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. एकसारखं एकत्र करून छान याला थोडा वेळ परतवून घ्यायचं आहे. आता हे किती परतवायचं, याचं किती घट्टपणा हवा हे मी तुम्हाला पुढे सांगते जसं जसं हे होत येईल. तर याला आपण छान एकसारखं एकत्र करून व्यवस्थित परतवायचं आहे, जेणेकरून दोघांमधलंही पाणी निघून जाईल आणि चव छान येईल याची. हे आपल्याला एकसारखं परतवत राहायचं आहे. तुम्ही इथे खाली बघू शकता आता आंब्यातला जो पण पाणी आहे आपलं ते जसं जसं परतवत जाऊ ना तसं तसं ते कमी होत जातं. आता इथे आपण जे प्रमाण घेतलेलं आहे आंब्याचं आणि खोबऱ्याचं, ते आंबा जर जास्त झाला तर आतमध्ये मी सुरुवातीला सांगितलं तसं दाटल्यासारखे होतात. दाटल्यासारखे होतात म्हणजे खोबरं कमी लागतं आणि आंब्याचंच असं घट्टपणा जाणवायला लागतो. जसं जसं एक दोन दिवस होत येतात ना लाडवांना किंवा आपण बर्फी थापली याची तर आतमधून ती अशी घट्ट व्हायला लागते. त्याचं कारणच हे असतं की आपण यामध्ये आंबा जास्त वापरलेला असतो, त्यामुळे आंब्याचं आणि नारळाचं प्रमाण आपलं योग्य हवं. आपण जेवढं नारळ घेतलेलं आहे त्याच्यात थोडंसं प्रमाण प्रमाण कमी आपला आंबा असावा. आता यामध्ये आपण टाकलेलं आहे मिल्क पावडर. मिल्क पावडर मी इथे दीड टेबलस्पून घेतलेली आहे. ही अगदी ऑप्शनल आहे, नाही टाकली तरीही चालते. मिल्क पावडरने ना खव्यासारखी चव येते. तुम्ही मिल्क पावडरऐवजी इथे दूध वापरलं तरीही चालेल. आता तुम्ही इथे बघू शकता याचा असा हलकासा गोळा तयार व्हायला लागलेला आहे आणि हे पॅन सोडायला लागलेलं आहे. ह्याच स्टेजला थोडासा गॅस बारीक करायचा आपल्याला आणि दोनच मिनटं आपण याला फक्त हलवून काढून घेणार आहोत. आता जेव्हा याचा व्यवस्थित गोळा तयार व्हायला लागतो ना तेव्हा आपल्याला हे काढून घ्यायचं आहे प्लेटमध्ये.
जास्त शिजवायचं नाही, मग ते खूप घट्ट होतं आत आणि खूप पातळ असतानाही काढायचं नाही. ते सुरुवातीला लाडू जरी वळले गेलेत ना तरी नंतर ते आतून खराब होतात, म्हणजे असं ते एकसारखं त्याचं टेक्स्चर येत नाही. आता इथे आपण हे सगळं काढून घेऊया एका प्लेटमध्ये आणि थोडंसं गार होऊ देऊया त्याला, म्हणजे आपल्याला लाडू वळायला सोपे होतील. तुम्ही इथे बघू शकता हे छान असं व्यवस्थित गोळा तयार झालेला आहे. आणि हे बघा, मी तुम्हाला इथे करून दाखवते. याची छान गोळी तयार होते आहे, म्हणजे हे आपलं मिश्रण छान झालेलं आहे. तर हे थोडंसं थंड झालं आहे, खूप पण थंड नाही झालेलं, थोडं थंड झालं आहे. आपण लाडू वळायला घेऊयात. मी इथे तुम्हाला एक लाडू वळून दाखवते. सो छान वळला जातोय. या पद्धतीने आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. आणि असा वळून झाल्यानंतर आपण थोडंसं वरती खोबरं घेतलेलं आहे बारीक करून, त्यामध्ये आपल्याला याला घोळून घ्यायचं आहे. म्हणजे हा छान असा वरूनही कोरड्या खोबऱ्याची जी चव असते ना ती खूप छान लागते. सो या पद्धतीने आपण हे वळून घेणार आहोत. तर यामध्ये आपण जे मिल्क पावडर वापरली आहे याऐवजी तुम्ही दूधही वापरू शकतात असं मी सांगितलं. पण मग जर तुम्हाला दूध वापरायचं असेल तर आधी दूध थोडंसं बाजूला आटवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मग आपण जे आपलं खोबरं भाजून घेतलं होतं ते टाकायचं आहे आणि वरतून पल्प टाकायचा आपला नारळ सॉरी आंब्याचा, आणि मग त्याला या पद्धतीने आटवून घ्यायचं आहे. आता ह्या पद्धतीने आपण आपले सगळे लाडू छान वळून घेऊ आणि यामध्ये खोबऱ्यामध्ये हे घोळवून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता आपण कुठल्याही प्रकारचा रंग वरतून वापरलेला नाही, तरीही याचा रंग अप्रतिम आलेला आहे. अगदी आपल्या घरच्या साहित्यामध्ये आपले लाडू तयार होतात. आता तुम्हाला इथे जर लाडू वळायचे नसतील तर तुम्ही हे मिश्रण एका प्लेटला तेल किंवा तूप लावून त्याच्यात थापलं आणि थंड होऊ दिलं तर याचा तुम्ही वड्या पाडू शकतात आणि त्यावरनं असंच वरतून थोडंसं खोबरं भुरभुरलं की हे छान लागतं. नंतर त्या वड्या काढून घ्यायच्यात. आता या पद्धतीने आपण हे सगळे लाडू वळून घेऊया आणि जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकू शकतात. मी इथे थोडेसे पिस्ताचे काप टाकून घेतलेत किंवा वरूनही लावलेत तरी चालतात. तर तुम्ही ते बघाल आपलं लाडू अतिशय छान तयार झालेले आहेत. योग्य प्रमाणामध्ये योग्य वेळेत कसे करायचे, कुठे थांबायचं, किती गोळा घट्ट झाला पाहिजे, हे सगळं मी व्यवस्थित यामध्ये सांगितलं आहे. या पद्धतीने तुम्हीही लाडू करून बघा आणि कसे झाले आहेत ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहात तेही कळवा, म्हणजे मला समजेल माझे व्हिडिओ कोण कोण बघतंय, कुठे कुठे बघितले जात आहेत.
आणि लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. हे आता माझ्याकडे काही गुलाबाच्या पाकळ्या होत्या, त्याच्याने मी याला सजवून घेतलं आहे. आणि तुम्ही बघू शकतात आपले लाडू अतिशय छान असे खुसखुशीत, पटकन खाल्ल्यावर जिभेवर विरघळणारे, आतमध्ये अजिबात न दाटलेले असे लाडू तयार झाले आहे. भेटू पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.